नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, दरवर्षी मकर संक्रांतीला एक रंग आपण वर्ज्य करत असतो. म्हणजेच काय की त्या रंगाची साडी, बांगड्या हे आपण घालत नाही. तर यावर्षी मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या आपल्याला घालायचे नाही आहेत किंवा कोणत्या घालायचे आहेत किंवा ह्या वर्षी काय वर्ज्य करायचं आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला सगळी माहिती ही व्यवस्थित मिळेल. बघा, ह्या वर्षी म्हणजे इंग्लिश कॅलेंडर अनुसार 2025 जानेवारीमधला पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती, तो यावर्षी 14 जानेवारी रोजी आलेला आहे. बघा, शास्त्रानुसार आपण काळा रंग किंवा ब्लॅक साडी ही घालणं शुभ मानलं जात नाही, म्हणून आपण या कार्याला किंवा कोणत्याही कार्याला आपण ती अवॉइड करत असतो. आणि मला माहिती आहे की बऱ्याच बायकांना काळा रंग हा खूप आवडतो, पण आपण शुभ कार्यामध्ये काळा रंग घालू शकत नाही. पण या मकर संक्रांतीला आपण काळा रंग हा परिधान करू शकता. म्हणजे काळा ड्रेस असेल किंवा काळ्या रंगाची साडी असेल किंवा काळी शेड असेल, तुम्ही ह्या वर्षी काळा रंग हे नेसू शकता आणि त्याच्या मागचं सायंटिफिक कारण हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर बघा, आता ह्या वर्षी मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावरती आली असून त्या दिवशी हळदी कुंकू करावे का, हळद लावावी का, सुगड पूजनमध्ये हळद वापरावी का? तर बघा, मकर संक्रांती हा एक सौभाग्याचा सण मानला जातो. जेवढं महत्त्व कुंकवाला आहे तेवढंच महत्त्व हळदीला सुद्धा आहे. त्यामुळे हळद आणि कुंकू आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी वापरायचंच आहे. बघा, त्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू करू शकता, बायकांना सवाष्णींना हळद लावू शकता, सुगड पूजनाच्या वेळी हळद आणि कुंकू वापरू शकता, काहीही हरकत नाही आहे. कारण देवीने कपाळाला केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे तुम्ही हळद लावू शकता. तुम्ही फक्त केशराचा टिळा हा तुम्हाला लावायचा नाही आहे. तर बघा, यंदा sankranti देवीने ह्यावर्षी पिवळा रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे पिवळा रंग आपल्याला यावर्षी वर्ज्य करायचा आहे. आता पिवळ्यामध्ये सुद्धा भरपूर शेड्स आहेत, त्यासुद्धा शेड्स तुम्हाला अजिबात घालायच्या नाही आहे. पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळी फुलं आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी घालायची नाही आहे. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे की सोनं ताई घालू का, तेही पिवळंच असतं. तर बघा, सोनं हे कायम शुभ मानलं गेलेलं आहे आणि सोनं हा एक धातू आहे, त्यामुळे तुम्ही सोनं घालू शकता. आणि बघा, आजकाल बऱ्याच महिला सगळं मॅचिंग आर्टिफिशियल ज्वेलरी घालतात, सो त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला पिवळा रंग आणि त्याचे शेड्स अवॉइड करायचं आहे.
बघा, यंदा sankranti देवी हिने मोती धारण केलेला आहे, त्यामुळे यंदा मोत्याचे दागिने ह्या वर्षी तुम्हाला घालायचे नाही आहेत. इतर आर्टिफिशियल ज्वेलरी तुम्ही घालू शकता, सोनं घालू शकता. बघा, त्याचबरोबर sankranti देवीने वासाकरिता जाईची फुलं घेतलेली आहेत, त्यामुळे ह्या वेळेला sankrantiला हळदी कुंकवाला तुम्हाला जाईचा गजरा हा माळायचा नाही आहे किंवा हळदी कुंकवामध्ये तो द्यायचाही नाही आहे. तुम्ही मोगऱ्याचा देऊ शकता, गुलाब, शेवंती पांढरी तेही देऊ शकता. पिवळा रंग आणि जाईचा गजरा तुम्हाला अवॉइड करायचा आहे. तुम्ही बघा, तुम्ही यावर्षी काळ्या रंगाची साडी, गुलाबी रंगाची साडी, नारंगी, पर्पल, पिंक म्हणजे गुलाबी, हिरवी, लाल, जांभळी, मरून कलर, कॉपर कलर ह्या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. आता कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या तुम्ही यावर्षी घालू शकता. बघा, मोस्टली ट्राय करा की तुम्ही ह्या वर्षी हिरव्या काचेच्या बांगड्या तुम्ही ह्यावर्षी घालाल, कारण बघा हा रंग शुभ मानला गेलेला आहे आणि हिरव्या बांगड्या हे शुभत्वाचं प्रतीक आहे. आणि बघा, बांगड्या भरताना कायम एक नियम लक्षात ठेवा की जे एका हातात जर तुम्ही 5 बांगड्या घातल्या आहेत किंवा घालणार असाल तर दुसऱ्या हातात तुम्हाला एक एक्स्ट्रा म्हणजे 6 बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. तर यंदा तुम्ही रेड आणि व्हाईटवाले जे लाखेच्या बांगड्या आहेत त्यासुद्धा यंदा तुम्ही परिधान करू शकता किंवा घालू शकता, सॉरी. तर अशा रीतीने तुम्हाला पिवळ्या साड्या, पिवळ्या बांगड्या, जाईचा गजरा किंवा मोत्याची ज्वेलरी असं या 3 वस्तू आहेत ज्या तुम्हाला अजिबात वापरायच्या नाही आहेत. बाकी एरवी जे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही सगळं वापरू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही आता तुमच्या साडीची, बांगडीची, ज्वेलरीची तयारी तुम्ही आता मकर संक्रांतीला करून ठेवू शकता. तर काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.